पंजाबचा कमलजीत याच्या सोबत आणि त्या कमलजीतला आसमान दाखवणारा हाच तो संग्राम काकडे, गंगावेस तालीम पुण्याला सराव करणारा. वा, सलामीला एकरी पटाची पकड घेतली. टाळ्या करा टाळ्याने. हल्ला धुडकावून लावण्याचा प्रयत्न आशिष वावरेचा.
लावा लावा लावा.
वा, अहो, टाळ्या करा की राव टाळ्या. वा.
पंच.
काय करतो बघितलं? अक्षय तुपे, जरा माईक जवळ या. सर्वांचे श्वास थांबलेले आहेत. परत कब्जा घेतला. त्या ठिकाणी बरे वस्ताद आहेत. याच गावचे अस्सल Pailwan दादा जाधव आहेत. चिकणे वस्ताद उपस्थित आहेत.
बांधा बांधा व्यवस्थित फिरवा.
डोळे मिटू नका, पापण्या उघड्या ठेवा. पत्रकार बंधू नोंद घ्या, दहीगावचं मैदान एक नंबर झालं. या गावातल्या लहान मुलापासून वडीलधारे मंडळी, वयोवृद्ध सर्वांना माझा नमस्कार. कारण इतकं सुंदर मैदान, इतकं देखणं मैदान, टाचणी पडली तरी आवाज येणार. आता एखादा दुसरा मेंबर मधून जाणार, त्याला काही अडचण नाही, पण ते शौकीन असतात कुस्तीचे. चालतंय, तेवढं मान्य करून घ्यायचं. कुस्तीवर लक्ष द्या, कुस्तीवर लक्ष द्या. शाबास. पंच फिरते राहा. बऱ्याच जणांनी आपले मोबाईल हे केलेले आहेत. आणि ज्यांनी ज्यांनी चांगले शूटिंग केले त्यांनी मला एखादा Video पाठवला तर चांगलंच होईल. हा, हॅलो, दोन दोन मिनिटासाठी जरा डॉल्बी बंद करा, विनंती आहे. 1 लाखाची कुस्ती चालू आहे, कुस्ती करा.
उपस्थित मंडळींना माझी विनंती आहे, Kusti डोळे उघडे ठेवून बघा काय चलाकी आहे. आणि आपल्या मुलांना तालमीकडे पाठवा, व्यायाम करायला लावा. आपल्या मुलाची संगत काय बघा, आपल्या मुलाची पंगत काय बघा. आपण मिरचीच्या बाजारात गेलो तर ठसका येणार, सहवास मिरचीचा. अगरबत्तीच्या बाजारात गेलो, अगरबत्ती घ्या अगर घेऊ नका, सुगंध हा येणार. त्या आपल्या मुलांची संगत आणि पंगत बघा. पुन्हा एकेरी पटाची पकड संग्राम काकडेची आणि तिथंच
नाही निघत, नाही नाही.
बघा.
वडाकडी.
अहो, काय टाळ्या करा की राव टाळ्या. Kusti जोडणाऱ्याचं कौशल्य आहे.
पंच.
कारण वा, संपलेल्या कुस्तीमध्ये आशिष वावरे विजय झाला. पत्रकार बंधू नोंद घ्या. आणि दहेगावकरांना माझा पुन्हा एकदा नमस्कार. बोलण्याच्या ओघातून एखादा शब्द गेला असेल तर माफ करा. शक्यतो जाणार नाही, काळजी घेत असतो, पण तरी सुद्धा पुन्हा एकदा तुम्हाला नमस्कार. पुढच्या वर्षी याही पेक्षा चांगलं मैदान होणार.